नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajit Funde. मी आज आपल्यासाठी एक नवीन योजना आणलेली आहे. म्हणजे मी नाही, शासनाने नवीन योजना चालू केलेली आहे शेतीसाठी कुंपण योजना. अगोदर बऱ्याच तालुक्यातून फोन यायचे की आमच्याकडे ही योजना चालू झाली, आमच्याकडे वाटप चालू झाली. मला या योजनेबद्दल माहिती नव्हती. मी जेव्हा पूर्ण माहिती घेतली तेव्हाच कोणत्याही योजनेचा व्हिडिओ बनवतो. नाहीतर लोक काय, लाडक्या बहिणीची केवायसी चालू झाली, अशी केवायसी करा, तशी केवायसी करा, फोटो टाकतात, व्हिडिओ बनवतात आणि युट्यूब कडून जास्त व्ह्यू मिळवतात. आपलं तसं नाही, आपण स्वतः दुकान घेऊन बसलेलो आहे. जर मला फॉर्म भरता आला किंवा मी जर भरून पाहिला तरच मी व्हिडिओ बनवतो. तर काल मी एक फॉर्म भरता भरता मला महाडीबीटीवर कुंपण योजना मिळाली. तर त्याच्यासाठीच सांगतो की कुंपण योजना चालू झालेली आहे आणि आपल्या मलकापूर तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कुंपण योजनेसाठी अर्ज करावा अशी माझी इच्छा आहे.